394व्या शिवजयंती सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर पंढरपूरमध्ये संभाजी ब्रिगेड व श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या संयुक्त विद्यमाने पारंपरिक पद्धतीने भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्यांच्या प्रामुख्याने वापर करण्यात आला होता. छत्रपतींची वेशभूषा, मावळ्यांचे पोशाख, जिजाऊ मासाहेबांची वेशभूषा साकारलेले असंख्य युवक, बालगोपाळ, महिला, युवती मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचे दृश्य या मिरवणुकीत पाहायला मिळाले. या मिरवणुकीत घोडे, ढोल पथक, बँजो पार्टी अशा वाद्यांचा समावेश होता. तर या मिरवणुकीसाठी सोलापुरातून पत्रातालिम मंडळाचे जवळपास 200 कार्यकर्ते पंढरपूरला शुक्रवारी रवाना झाले. यासाठी विशेष खासगी वाहनाची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली होती. संयोजक दीपक वाडदेकर, गोपी वाडदेकर यांच्या नेतृत्वात उत्तम नियोजन करण्यात आले होते. पंढरपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातून मिरवणुकीला सुरुवात झाली. सुरुवातीला स्वराज्य संस्थापक रयतेचे राजे शिवछत्रपती महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी वाघाची तालीम पत्रा तालीम मंडळाने आपल्या लेझिमच्या ताफ्यासह उत्कृष्ट मर्दानी लेझिम खेळाचे सादरीकरण करून उपस्थित अलोट शिवभक्तांची मने जिंकली. या मिरवणुकीत स्वतः सोलापूरचे श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर उर्फ नानासाहेब काळे, ट्रस्टी सदस्य राजन जाधव, ट्रस्टी कार्याध्यक्ष श्रीकांत घाडगे, मनोज गादेकर हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी या प्रमुख मान्यवरांसोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात यावेळी या प्रमुख मान्यवरांसोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नुकतेच पदार्पण केलेले आणि खासदार शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू कट्टर समर्थक म्हणून सर्वपरिचित असलेले अभिजित पाटील यांनी लेझिमवर ठेका धरला. या मिरवणुकीत शिवभक्तांनी मर्दानी खेळांचे उत्कृष्ट सादरीकरणही केले. हे मर्दानी खेळांचे विविध आकर्षण पाहण्यासाठी लाखो शिवभक्तांनी गर्दी केली होती. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा जयघोषाने अवघा पंढरपूर परिसर भगवामय झाल्याचे दिसून आले.
याला तर बघा, हे ओरिजिनल आहे पंढरपूर वाला.
अरे, राजांचा शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.